21 लावला होता.
ओके.
त्याचा आपल्याला थोडंसं जरा पांढरा असल्यामुळे हिटमधला प्लॉट होता
हा, येतोय 5 मिनिटं. आलाय भाऊजीचा फोन आता एवढ्या.
बरोबर
थोडासा, मला हे जा व्हायरस कंट्रोल झाला नव्हता पांढऱ्या रानातला.
हल्लोय म्हणलंय घरनं मी त्याला फोन मारत नाही.
बरोबर.
तुमच्या सल्ल्यानं तुम्ही म्हणला ही व्हरायटी टाकून बघा, बघूया आपण कसं होतंय, त्यामुळे ही निवडली व्हरायटी. आणि
बरं स्वप्नील भाऊ, आता हे तुम्ही दोन्ही ओळीतलं अंतर किती ठेवले?
ही 9 फूट आहे, आपला द्राक्षाचा पहिला मांडव आहे.
दोन्ही ओळीतलं अंतर 9 फूट आहे आणि दोन्ही रोपांमधलं अंतर किती आहे आपलं?
दोन्ही रोपातला आता 2.5 फूट ठेवले आपण.
ओके. एकंदरीत हा प्लॉट जो आहे तो लागवडीची डेट काय आहे या प्लॉटची?
2
2 तारखेला आहे. म्हणजे आज तारीख आहे 14 ऑगस्ट, 2/7ची लागवड आहे.
मागल्या
म्हणजे बरोबर 45 दिवस या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत. बरं, 45 दिवसामध्ये आतापर्यंत तुमचे किती तोडे झालेले आहेत?
आतापर्यंत 5 झाले, पालोनी सोडून 5 झाले.
म्हणजे आजचा 6वा तोडा आहे समजा, म्हणजे एक दिवसाआड तोडा आहे, तर आपण त्यातले 12 दिवस वजा करू. म्हणजे 45 दिवसांमधून 12 दिवस जर वजा केले तर एक साधारणपणे 33 दिवस येत आहेत. म्हणजे हा दोडका हा लवकर चालू होणारा वाण आहे, हे आम्हाला इथं हायलाईट करायचं आहे. कारण बऱ्यापैकी इथं सगळे दोडक्या शेतकरी आहेत. तुम्ही दोडका हा 45, 40 ते 45 दिवस चालू व्हायला घेतो. हा प्लॉट 33व्या दिवशी याची पालवणी झालेली आहे आणि आता 45वा दिवस आहे आजचा, आणि आजपर्यंत यांचे 6 तोडे पूर्ण झालेले आहेत. म्हणजे बाकीच्या व्हरायट्या चालू होईपर्यंत तुमचा जवळपास किती टन मार्केटला माल गेला आतापर्यंत?
आत्तापर्यंत 5 टन 480 किलो.
5 टन 480 किलो. म्हणजे बाकीच्या व्हरायट्या चालू होण्याच्या अगोदर तुमचा जर 5 टन माल मार्केटला जात असेल तर तुमचा जो लागवडीचा, बियाणांचा, मल्चिंगचा, फर्टिलायझरचा, ड्रीपचा जो खर्च आहे तो बाकीच्या दोडकं चालू होण्याच्या अगोदर तुमचा घेऊन हे शेतकरी खिशात आहेत. तर एकंदरीत हे मला सांगायचं आहे की हा प्लॉट फक्त 32 ते 33, म्हणजे 32 ते 35 दिवस तुम्ही पकडून चाला, त्या दिवसामध्ये हा प्लॉट चालू होतोय. दुसरी महत्त्वाची गोष्ट स्वप्नील साहेब, मला हे सांगा की हा माल तुम्ही आता कुठल्या मार्केटला पाठवलाय?
पहिले 4 थोडी जागेवर दिला, काय 30 रुपयानं काय 28 रुपयानं, आणि कालचा पुणे मार्केटला पाठवला, त्याला ठरवताना 28नं नेलाय त्यानं.
ओके ओके, हां ठीक आहे. म्हणजे आता साधारणपणे 28 ते 35 रुपये रेट चालू आहे मार्केटला. बरं, बाकीच्या व्हरायट्यांमध्ये आणि ह्या व्हरायट्यांमध्ये व्यापाऱ्यांचं काय म्हणणं येतं नेमकं?
व्यापारी आता सुरुवातीला आपला सुरतचा होता, त्याच्यापेक्षा हा जरा चांगला आहे म्हणते, उठाव थोडा जास्त आहे म्हणते, म्हणजे जाते व्यवस्थित.
ओके, म्हणजे मार्केटमध्ये उठाव पण ह्याला चांगला आहे. बरोबर. आता आपण एक दोडका या ठिकाणी हातात म्हणजे तोडून बघू, त्याचा कलर वगैरे आपण चेक करू.
दोडक्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं की दोडक्यामध्ये मार्केटमध्ये त्याला उठाव असला पाहिजे. जर उठावच नसेल तर आपण किती जर माल निघाला तर तो त्याचा काय फायदा होत नाही. मार्केटमध्ये बाकीच्या रेग्युलर व्हरायट्यांपेक्षा 1-2 रुपये त्याला मार्केटला रेट जास्त मिळाला पाहिजे, ते एक महत्त्वाचं असतं. दुसरी गोष्ट महत्त्वाची काय असते की ह्याच्यावरती ज्या शिरा आहेत त्या शिरा जरी आपण 200-300 किलोमीटरपर्यंत जर माल हा पाठवला तर ह्या शिरा मोडल्या नाही पाहिजेत, हा एक त्याच्यामध्ये प्लस पॉईंट असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट दोडक्यामध्ये अशी आहे की त्याचा कलर हा अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे. तुम्ही कलर पण या ठिकाणी बघू शकता, जास्त पोपटी पण नाही आणि जास्त काळा पण नाही, मीडियम सेगमेंटचा हा दोडका आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट दोडक्यामध्ये अशी आहे की ह्याच्यावरती व्हायरस प्रेशर तुम्ही बघू शकता, 6 तोडे या ठिकाणी आज पूर्ण झालेत, व्हायरस या ठिकाणी पूर्णपणे कमी आहे. पाचवी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आर्लीनेस, जसं मी तुम्हाला आता सांगितलं आहे, तर त्या पद्धतीनं तुम्ही हा दोडका बघू शकता की मार्केटला अतिशय चांगला उठाव आहे. दोडक्याची लेंथ अतिशय परफेक्ट आहे, म्हणजे जास्त लांबताही होत नाही, जास्त आकुडही राहत नाही. आज 6व्या तोडाचा प्लॉट दाखवण्याचं कारण हेच आहे की त्याची लेंथ मेंटेन राहते का, कारण पहिल्या 1-2 तोड्याला बऱ्याच दोडक्यांची साईज लांबती निघते, परत 4-5 तोडं झाल्यानंतर त्याची आकूड साईज निघायला चालू होते. तर 6व्या तोडा दाखवण्याचं कारण एवढंच होतं की बाबा याची साईज पण तुम्हाला दाखवायची होती, याचा शेप दाखवायचा होता, याचा कलर दाखवायचा होता, त्यानंतर याची लांबी दाखवायची होती तुम्हाला. तर हे एक महत्त्वाचं कारण होतं. त्यानंतर आता एक तुम्हाला हायलाईट मला हे करायचं आहे की आपण काय केलं होतं की काल ह्या प्लॉटमधून 1560 किलो माल मार्केटला गेलेला आहे आणि ह्या ज्या दोन वळी आहेत, ह्या दोन वळी त्याचे दोन दोन अँगल आपण फक्त मोठे मोठे दोडके काढून त्याचा कलर दाखवण्यासाठी आपण हे दोन अँगल ठेवलेले आहेत. आता पलीकडे जर तुम्हाला पोपटी कलर वाटत असेल तर तो कलर उद्यापर्यंत चेंज होऊन हा कलर त्याला प्रत्येक दोडक्याला हा कलर येणार आहे. तर हे एक मला महत्त्वाचं सांगायचं होतं, कारण काल 1560 किलो माल निघाला आहे तरी तुम्हाला काल माल काढून पण दुसऱ्या दिवशी मालाला किती सेटिंग आहे दोडक्याला ते मला दाखवायचं होतं महत्त्वाचं. तुम्ही सगळे हुशार शेतकरी आहेत, दोडक्या शेतकरी आहेत, दोडक्याचा, खरबुजाचा आणि द्राक्षाचा शेतकऱ्याचा आम्ही सहजासहजी नाद लागत नाही, आलं लक्षात? त्याला सगळ्याचा अनुभव असतो. तो या एकदा प्लॉटमध्ये फिरायला एक त्यांच्या लक्षात येत, तुम्ही त्या वेळेत गेला तुमच्या लक्षात आलं याला सेटिंग चांगलं आहे, तुम्हाला कलर बघायचं तुम्ही ह्या वेळेत बघा. तर हे एक या ठिकाणी मला सांगायचं होतं. तर बाकी तुमचे काय आता इथले जर प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता. राहिले जी आपण माहिती आहे ते आपण मंडपामध्ये गेल्यानंतर बाकी सविस्तर चर्चा करू. इथं जर तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील तर तुम्ही विचारू शकता.
अजून एक बरं का, सगळेजण आला तुम्ही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेटिंग बघा. पावसाळ्यामध्ये जी सेटिंग असते, तुम्ही सेटिंग आणि माल कसा लागेल ते पण बघू शकता इथं.
सुरुवातीला मला वाटतं 4 किती दिवस झालं पाऊस उघडून?